नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं जे अनुदान आहे, जे राज्य सरकारच्या माध्यमातून 8,500 रुपये मंजूर करण्यात आलं होतं, ते अनुदान ज्या शेतकऱ्यांना मिळालं नाही, मग त्या शेतकऱ्यांना रब्बीचं जे 10,000 रुपयाचं अनुदान राज्य शासनाच्या माध्यमातून प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत घोषित करण्यात आलं होतं, ते अनुदान या शेतकऱ्यांना मिळणार की नाही? तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत जे अतिवृष्टीचं अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेलं आहे, मग ते अनुदान वितरित काही शेतकऱ्यांना झालेलं आहे, काही शेतकऱ्यांना त्याच्यातील अनुदान अजूनपर्यंत मिळालेलं नाही. पण मग नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना हे रब्बीचं 10,000 रुपयाचे हेक्टरी अनुदान मिळणार आहे आणि आता राज्य शासनाच्या माध्यमातून 4 नोव्हेंबर 2025 रोजी कोणत्या विभागासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, 4 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढून जे राज्य शासनाच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेली हेक्टरी 10,000 रुपये मदत जी शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी खतं, बी, बियाणं यासाठी मंजूर म्हणजे घोषित करण्यात आलेली होती, ती जी रक्कम आहे ती रक्कम आता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करून त्याच्यासाठी वाटपासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता ही रक्कम जवळजवळ 4 विभागातील, ज्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, त्याच्यानंतर कोकण असेल आणि पुणे विभाग असेल, या विभागासाठी वेगवेगळी मंजूर करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये 7,845 कोटी रुपयाची मदत ही रब्बी अनुदानासाठी वाटप केली जाणार आहे. ज्यामध्ये सर्वाधिक यामध्ये मराठवाडा विभागासाठी ज्यामध्ये 8 जिल्हे आहेत, त्या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचं वाटप करण्यासाठी 4,486 कोटी रुपये, तर विदर्भातील 11 जिल्ह्यासाठी 2,544 कोटी रुपये, पुणे विभागासाठी 785 कोटी रुपये, तर कोकण विभागातील जिल्ह्यासाठी 29 कोटी 68 लाख रुपये इतका निधी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा निधी त्या शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे जे राज्य शासनाच्या माध्यमातून जे 281 तालुके, ज्यामध्ये 31 तालुके अंशतः बाधित, म्हणजे अंशतः बाधितमधले काही जे मंडळ होते त्या मंडळातील जे जे मंडळ पात्र झालेले होते त्या मंडळातील सर्व शेतकऱ्यांना ते अनुदान मिळणार आहे. तर 252 तालुके असे होते की त्या तालुक्यामध्ये सरसगट अतिवृष्टीची मदत असेल, तसेच रब्बी अनुदान असेल, हे सरसकट वाटप केलं जाणार आहे. आणि त्याच शेतकऱ्यातील म्हणजे हे जे 252 तालुके आणि अंशतः बाधितमधले जे जे मंडळं याच्यासाठी पात्र ठरलेले आहेत त्या मंडळातील शेतकऱ्यांना, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये पीक विमा सरसकट वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान वाटप झालेलं आहे किंवा अद्यापपर्यंत काही कारणामुळं ज्या काही काही शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान वाटप झालेलं नाही आहे त्या शेतकऱ्यांना लवकरच ते अनुदान देखील वाटप होईल. आता ज्यामध्ये काही जे सामायिक क्षेत्र होते त्या शेतकऱ्यांचे काही डॉक्युमेंट अभावी आणि काही कागदपत्राच्या अभावी आता अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांना ते अनुदान वितरित करण्यात आलेलं नव्हतं. आता लवकरच येत्या 10 ते 15 दिवसामध्ये ते अनुदान देखील प्रत्येक शेतकऱ्याला वितरित केलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आता हे जे रब्बीचं अनुदान आहे हेक्टरी 10,000 रुपये, ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान वाटप झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, म्हणजेच एखाद्या शेतकऱ्याकडे जर 3 हेक्टरचे जर का क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 30,000 रुपये, ज्या शेतकऱ्याकडे 2 हेक्टर शेती असेल त्या शेतकऱ्याला 20,000 रुपये आणि ज्या शेतकऱ्याकडे हेक्टरी 1 हेक्टर शेती असेल त्या शेतकऱ्याला हेक्टरी 10,000 रुपये असं अनुदान वितरित केलं जाणार आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की आम्हाला रब्बी म्हणजे अतिवृष्टीचं अनुदान मिळालेलं नाही, मग आम्हाला जे रब्बीचं अनुदान आहे ते मिळेल का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण तुमचं मंडळ असेल किंवा तुमचा तालुका असेल याच्यामध्ये पात्र ठरवण्यात आलेला नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ते अनुदान मिळू शकणार नाही. मित्रांनो, याच्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांचं फार्मर ID अद्यापपर्यंत काढण्यात आलेले नाही किंवा त्यांचा फार्मर ID generate झालेला नाही अशा शेतकऱ्यांना काही वेळ 15 ते 20 दिवस किंवा महिना या अनुदानापासून म्हणजे हे अनुदान त्यांना सध्या लगोलग वितरित केलं जाणार नाही. त्यांची पूर्ण प्रोसेस झाल्याच्या नंतरच हे रब्बीचं अनुदान त्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. चला तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.